एक नंबर कडक कडक. हे बघ, व्हिडिओमध्ये आला असेल कदाचित. झाडाला पगोली गुंतली होती, सर्व भाईने काढला. आता यावेळेला मस्त मोठा कुर्ला भेटलाय. सर्व पगोली जरा वरती कर. तर बघू शकता गाईस. काय आय शपथ, वाटलं म्हणून तर चिंबोरी आहे म्हणून त्याला. कडक साईज झाले. तर यावेळेला एकदम बिग आलाय. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसातून आलो मी आज खाडीमध्ये चिंबोऱ्यांना. बघितलं तर आज आपल्यासोबत आहे खाडीतील किंग सर्वेश भोईर आज. तर बघूया काय भेटतात आपल्या चिंबोऱ्या. आणि आज आहे 26 जानेवारी आणि आलो तर आम्ही चिंबोरी पकडायला. बघितलं तर पगोल्यांना आम्ही घातले घास, कोंबडीचे पाय. सर्व काय बोलशील, भेटतील का चिंबोरी? तर बघूया, मी तर महिना झाला आलोच नाही खाडीत. सर्वेश भाई यायचा कधी कधी. तर बघूया, अजून काय जोर आलाय नाही. पगोळ्या तरी आपण टाकून घेतो, म्हणजे आपल्याला जागा भेटेल, नाही तर कोणाला तर आपल्याला पगोळ्या टाकायला जागा नाही भेटणार. आणि आपली खाडी काय एवढी मोठी नाही दोनपाड्याची. तर जाऊया आता डायरेक्ट पगोल्या टाकायला.
मित्रांनो, पहिली पगोली टाकून घेतोय आपण आता.
तर बघूया, पहिली पगोली टाकली सर्वेशने. आणि बघितलं तर आताच ईल आलेले आहे आणि भरतीचा पाण्याचा प्रवाह चालू झाला आहे. तर मित्रांनो, पटापट आता आपण या पगोल्या टाकून घेऊया. बघितलं तर 25 पगोल्या आणल्यात. 25 पगोल्यांमध्ये काम 25 होते का 50 होते हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आता या पगोल्या आपण पटापट टाकून घेऊया, जेणेकरून आपल्याला जास्त वेळ नको व्हायला. आणि फक्त तुम्हाला तीनच पगोल्या दाखवतो टाकताना, नंतर डायरेक्ट पगोल्या उकवायला जाऊ त्या दाखवेन. तर चला आता पटापट पगोल्या टाकून घेतो.
तर मित्रांनो, आपण दुसरी पगोली टाकतोय आता, कारण की पाणी पण खूप प्रेशरने येत आहे. तर टाकून घेतो आता.
तर बघू शकता, दुसरी सुद्धा पगोली टाकली सर्वांनी.
तर मित्रांनो, ही आहे आपली शेवटची पगोली, तर ही पण टाकून घेतो आता आपण.
तर मित्रांनो, आपल्या पगोल्या सगळ्या टाकून झाल्यात. सर्व काय पगोल्या टाकताना तुम्हाला दाखवलं नाही, कारण आपली व्हिडिओ मोठी होईल. तर आता पगोल्या टाकल्या तर आपण 15 ते 20 मिनटं वाट बघू आणि मग जाऊ डायरेक्ट पगोल्या उकवायला. जे काय चिंबोरी भेटतील आपल्याला ती ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटतील. आणि मित्रांनो, आता मला असं वाटतं याच्यानंतर मी जास्त काय ब्लॉग बनवलं नाही, कारण माझ्या घराचं काम करायचं आहे. तर 15 दिवस काय मी नसेल समज.
त्याच्यामुळं आज आलो खाडीत, बघूया. सर्वेश भाईला बोललो चल जाऊ आज, चल माझ्यासोबत. नंतर 15 दिवस काय मला व्हिडिओ बनवायला भेटणार नाही, घराचं काम चालू असल्याकारण. नंतर मी पुन्हा ब्लॉग बनवेन काम झाला घराचं की. तर चला आता 15-20 मिनिटांनी आपण पगोल्या उकवायला येऊया.
15 minutes later.
तर 15 ते 20 मिनटं झालेत आणि आता आम्ही जातो पगोल्या उकवायला. आणि या साईडला सर्व भाई आमचा हारपा लावून घेते, जेणेकरून या साईडला पाणी जास्त भरला पाहिजे. आणि आता आम्ही आहोत आमच्या गावातल्या उघडीवरती. या साईडला बघितलं तर अजून जोर काय भरला नाही आणि आपण पगोल्या टाकल्या त्या साईडला आता पाणी भरपूर झालं असेल. जाऊ आता डायरेक्ट आपण पगोल्या उकवायला. दाखवतो आता आपल्याला किती चिंबोरी भेटतात. तर मित्रांनो, 3 ते 4 पगोल्या आपण उकवल्या, तर आपल्याला चिंबोरी भेटली नाही म्हणून आपण व्हिडिओ केली नाही. आणि आता आपल्याला एक चिंबोरी भेटले मीडियम साईजचे. तर बघितलं तर आपली बोनी झालेली आहे. तर बघूया, तसं बोलला तर आता भांग आहे, तर भांगात काय एवढा चिंबोरा लागत नाही, पण आपल्या काय नशिबात असतील ती चिंबोरी आपल्याला भेटतील. जाऊया आता पुढे, अजून पगोल्या उकवायला भरपूर पगोल्या आहेत अजून आपल्या. तर बघितलं तर अजून एक आपल्याला चिंबोरा भेटलाय. तर पुन्हा एकदा मीडियम साईजचा भेटलाय. तर ईल आलेली, इलीला आपल्या चिंबोरा भेटायला पाहिजे होता, तर पाहिजे तसा मोठा चिंबोरा नाही लागत, मीडियम साईजची भेटतात तर ठीक आहे. चला, मच्छर पण आज. मित्रांनो, व्हिडिओ चालू नव्हती केली आणि एक पुन्हा आपल्याला एक चिंबोरा भेटलाय. काय कुर्लाच आहे काय? कुर्ला भेटलाय. लागोपाठ 4 कुर्ले भेटले ना आपल्यालाच.
एवढा भारी लोकेशन होता इथं, मला वाटलं लागल चिंबोरा, पण नाही लागला चिंबोरा इथं पण. बहुतेक आपली पहिली पालवणी फुकट जाते काय समज नाही. पहिले पालवणीला आपल्याला भेटले 4 चिंबोरी. बघूया अजून एक पालवणी करू आपण आणि मग घरी जाऊ. एक पालवणी होईस तरी 6 तरी आरामात वाजतील. एक नंबर कडक कडक. हे बघ, व्हिडिओमध्ये आला असेल कदाचित, झाडाला पगोली गुंतली होती, सर्व भाईने काढला. आता यावेळेला मस्त मोठा कुर्ला भेटलाय. सर्व पगोली जरा वरती कर. तर बघू शकता गाईस, मगाशी आपल्याला जरा बारकी चिंबोर लागत होती, पण यावेळेला जरा मोठा कुर्ला लागलाय. या साईजची आपल्याला जास्त अपेक्षा आहे. महिन्यातून आलो चिंबोऱ्यांना, चिंबोऱ्यांना पण बहुतेक आपली ओळख विसरलेले वाटतात ते आपली ओळख. सर्वेश भोईर आपल्यासोबत असताना आपण काही चिंता करणार नाही. पुन्हा पगोली तिथे टाकून घेऊया. सर्व भाई होता म्हणून आज चिंबोरा भेटला. माझ्यासारखा असतं तर मी घालवलाच असता 100% चिंबोरा. बघूया, सर्व भाऊने गॅरंटी दिले आणि बघू शकता भाऊ बोलला हाय म्हणजे हाय. तर जरा आता तरतरी आलेलं आहे. दोन पगोल्यांना आपल्याला चिंबोरी पटापट भेटली. तर बऱ्याच दिवसांनी आलो, काहीतरी फायदा होऊ दे. आमच्या टिनूला पण चिंबोरी जाम आवडतात. नेहमी बोलते, पप्पा कधी जाशील चिंबोरी पकडायला? तर शेवटी आज आलो, तर महिना व्हायला आला. बघू चिंबोरी भेटतात का अजून. अजून बोललास तर 7-8 पगोल्या असतील ना का जास्त? बघू, सर्व तर 10 तरी पगोल्या असतील आपल्या पुढे. तर जाऊया पगोल्या उकवायला. तर बघूया, सर्व भाई बोलला हाय म्हणजे काय, पाला होता काय? तर मित्रांनो, आपली पगोली पाल्यामध्ये गुंतली होती, त्याच्यामुळे जरा ओढायला त्याला जडपणा वाटला पगोली. तर चिंबोरा नव्हता यावेळेला. तर जाऊ दे, कधी कधी होतं असे फसवणूक. चला जाऊ आता पुढे, अजून पगोल्या उकवायच्या आहेत आपल्या. बघितलं तर या साईडला आता सगळा पाला आहे ना, तर बकऱ्या खाला अशोकदांच्या. आता इथं जाम गवत असतं.
बारकात लागला ना परत. तर भांग आहे, त्याच्यामुळे काय आता आपल्याला मोठी चिंबोरी लागत नाही. तर चला, जेवणाची तर तयारी झाली आपली एकाची. का गुतली? पाला आलाय मारण्याचा परत. खतरो के खिलाडी. तर बघा, अजून एक आलाय बारक्या साईजचा. तर भरपूर दिवसातून ब्लॉग बनवतोय, तर जरा व्हिडिओमध्ये बोलायला पण गुतायला होतोय. तर मित्रांनो, आपण त्या दिवशी एक कडवालीच्या गणपतीचा ब्लॉग बनवला आहे, नक्की जाऊन बघा तो पण एक नंबर एकदम मजेशीर ब्लॉग आहे. मस्त की बांधून घेतली सर्व भाईनी, जेणेकरून चिंबोरी आपली बाजूला आली नाही पाहिजे, कारण त्यांना आख्यामध्ये बांधली एकत्र तर एकामेकाचे चावे घेतात ते. कडक बिग शो कुर्ली परत लागले आपल्याला. तर अशी पटापट चिंबोरी लागली तर जरा हाऊस वाटते मित्रांनो, कारण आपण एवढ्या 25 पगोल्या घरून घेऊन आलोत आशेने काहीतरी चिंबोरे भेटतील म्हणून. तर काहीतरी जेवणाची तरी सुविधा झाली पाहिजे. बघितलं तर अजून जोराचा पाणी चाललं आहे तिकडे. अजून एक पालवणी आपली 100% होईल, मग लागतील वट्या. तिथपर्यंत आपल्या या पगोल्या आहेत त्या उकून घेऊया.
काय?
कुर्ला.
आई शपथ, वाटलं म्हणून तर चिंबोरी आहे म्हणून त्याला. कडक साय झाले. तर यावेळेला एकदम बिग शो आलाय. तसं बोललं तर एवढ्या चिंबोऱ्यामधला हाच मोठा चिंबोरा आपला आहे. तर शेवटची पगोली होती, त्याला काही लागला नाही. तर मित्रांनो, आपली पहिली पालवणी झाली तर आणि पहिले पालवणीला सर्व दाखव जरा आकावरती का. तर बघू शकता पहिले पालवणीला आपल्याला किती चिंबोरी भेटलीत. तसं बोललं तर आपला जेवणाचं काम झालेलं आहे. तर अजून एक पालवणी घेऊ सर्व, हां एक पालवणी घेऊ अजून आणि मग आपण जाऊ घरच्या दिशेने. तर आता जाऊ मस्त की उघडीवर जाऊन थोडा बसू, 15 ते 20 मिनटं आराम करू आणि मग येऊ पुन्हा पगोल्या उकवायला. आणि जास्त काय थांबायचो नाही आपण. तिसरी पालवणी घेतली तर आपल्याला जायला घरी कालोख होईल, म्हणून आपण याच्यातच समाधान मानू, काय भेटतील ते याच्यात. तर मित्रांनो, पहिली पालवणी करून आलोत आपण आणि उघडीवरती आलोत. आता चिंबोरी बांधायला घेतली सर्व भाईने. गाडी लावली आपण त्या साईडला. बघा मगाशी काहीच पाणी नव्हतं, तर मस्त पाणी भरलं आहे. एक पालवणी घेऊ अजून आपण आणि मग जाऊ घरच्या दिशेला. तर मस्त की सर्वांनी या साईडला 3 चिंबोरी बांधलेत, बाकी एवढी बांधायची आहेत. पटापटी चिंबोरी बांधून घेतो आणि मग जाऊ आपण दुसरी पालवणी करायला. तर चला चाललोत मस्त की आपण दुसरी पालवणी करायला. आणि आता पगोले आपण काढू. वाजले संध्याकाळचे 6. घरी जाता जाता कालोख नाही होईल तर बरं आहे. चला जाऊया आता. मित्रांनो, दुसरी पालवण्याची बोनी झाली आपली. मी या साईडला होतो.
हा कडक कडक येऊ दे, चाल. आज जास्त कुर्लीच भेटतं आम्हाला. कुर्लं, कुर्लं, सॉरी, कुर्लंच भेटतं. कुर्ल्या कमी आहेत आज. सर्वांनी त्या दिवशी संपवल्या वाटतं कुर्ल्या. 2 दिवसापूर्वी सर्वे आला होता. सर्व्या बोलते मी 10-12 किलो पकडली चिंबोरी. नशीब पण असतो, कधी भेटतात कधी नाही भेटत. आहे काय? त्याच बोलते बारका बोलू काहीतरी हलताना दिसतंय. पगोले बघा कसे वरती बांधलेले. सावकाश. सर्व्या भाई काय घालवणार नाही. तर बघितला तर पगोल्या पण आपण काढायची सुरुवात केली. मस्त या पोतीमध्ये घेतून मस्त पिशवी आणली आपण ही पगोल्या ठेवायला. आपल्या पगोल्या पण नवीन आहेत, आखासुद्धा नवीन आहे आणि आखी पण नवीन आहे. बरेच दिवस झाले पगोल्या काढल्यात नवीन, पण आपण जास्त काही येत नव्हतो मागे. पुन्हा एकदा मीडियम साईजचा काढला आहे सर्वांनी. आज जास्त बारकीच चिंबोरी आहेत, नशिबात आपल्या बहुतेक. तसे बोला तर दोन पालवण्यामध्ये आपल्याला मस्त चिंबोरी लागली. तो बघा, बारकी साईज जाम आज आहे. सर्व काय बोलशील, जाम बारकी आहे आज. चला घरी जाता जाता बारकी तर बारकी, मस्त जेवणाची तर सोय झाली आज. बघू त्याच्या असेल कचऱ्यान. नाही नाही. तर बघू शकता पूर्ण कालोख झाला आता. परतीचा प्रवास.
हाय का नाही? तर बघू शकता, एक जाता जाता आपल्याला एक भेटलाय कुर्ला. सर्व गेल्या त्या साईडला एक पगोली उकवायला शेवटची आहे ती. तर मित्रांनो, पगोल्या काढून घेतल्यात आणि बघू शकता दुसऱ्या पालवणीला पण आपल्याला 8-9 चिंबोरी भेटलीत. तर चला आता जाऊ डायरेक्ट उघडीवरती आणि या चिंबोऱ्या बांधू आणि दाखवतो तुम्हाला शेवटला किती चिंबोऱ्या भेटलेत आपल्याला. पगोल्या काढून घेतल्यात. चला आता डायरेक्ट उघडीवर गेल्यावर भेटू. तर मित्रांनो, पगोल्या काढून झालेत आपल्या आणि बघा आपल्याला किती चिंबोरी भेटली. जेमतेम 20 चिंबोरी आहे ती. मस्त जेवणाचं काम झालं आहे. तर बारीक मोठे आहेत. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला टाटा आणि बाय बाय.